नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये भरपूर मुलांचे डाऊट्स आहेत की रसग्रहण मराठीमध्ये कसं लिहिलं जातं बारावीच्या पेपरमध्ये. बारावीचा जो काही उद्या मराठीचा पेपर होणार आहे त्या मराठीच्या पेपरमध्ये रसग्रहण कशा प्रकारे लिहिलं जातं त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर वर्णन करणार आहोत. तर मुलांनो, सर्वात प्रथम तुम्हाला असा प्रश्न विचारलेला असतो, पुढील काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. आणि रसग्रहण करण्यासाठी ते लोक तुम्हाला अशा काही ओळी लिहून देतात आणि या ओळींचं आपल्याला रसग्रहण करायचं आहे. जसं की ओळी लिहून दिल्यात, उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मीग नांदते बाई नांदते. तर असं या ओळी दिलेल्या आहेत आणि आपल्याला या ओळींचं त्यांनी रसग्रहण करायला सांगितलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला रसग्रहण हे कशा पद्धतीने लिहिलं जातं हे तुम्हाला योग्य पद्धतीने समजेल. तर रसग्रहण हे तीन पॅरेग्राफ मध्ये लिहिलं जातं. ते तीन पॅरेग्राफ कोणते आहेत? तर सगळ्यात पहिलं तुम्हाला आशय सौंदर्य लिहायचं असतं, मग काव्य सौंदर्य लिहायचं असतं आणि त्यानंतर मग भाषा सौंदर्य लिहायचं असतं. असं तुम्हाला तीन गोष्टी रसग्रहणामध्ये लिहायच्या असतात. तर आपण बघूया सगळ्यात आधी या दिलेल्या ओळींचं आशय सौंदर्य. बघा, आशय सौंदर्यामध्ये काय लिहितात. रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी शेतकरी स्त्रीच्या कष्टाचे वर्णन यथोचित शब्दांत केलेले आहे. बघा, मी काही महत्वाच्या शब्दांना अंडरलाईन केले. बघा, कवितेचं नाव, त्यानंतर कवीचं नाव आणि त्यानंतर कवितेचा विषय की कशाबद्दल ती कविता लिहिलेली आहे. उपरोक्त ओळींमध्ये म्हणजे वरील दिलेल्या ओळींमध्ये शेतात शेतकरी स्त्रीचे नांदणे कसे कष्टमय असते याचे चित्रण हृदय शब्दांत केलेले आहे. बघा, शेतकरी स्त्रीचे शेतात नांदणे कसे कष्टमय असते, नांदणे, राबणे, बरोबर, कसे कष्टमय असते त्याच्याबद्दल वर्णन केलेलं आहे. मग काही मुलं बोलतात, सर एक्झॅक्टली काय लिहायचं असतं आशय सौंदर्यामध्ये? तर तुम्हाला माहिती पडलं, कवीचे नाव, कवीचे नाव, त्यानंतर कवितेचे नाव, त्यानंतर कवितेचा विषय, बस, या तिन्ही गोष्टी तुम्हाला आशय सौंदर्यामध्ये लिहायच्या असतात. या तीन गोष्टी तुम्ही आशय सौंदर्यामध्ये लिहिलं की तुमचं काम बरोबर झालेलं आहे. अजूनही आपला रसग्रहण हा कन्सेप्ट संपलेला नाहीये. रसग्रहणाचा जो दुसरा पॅरेग्राफ आहे त्या पॅरेग्राफ मध्ये तुम्हाला लिहायचं असतं काव्य सौंदर्य. तर तुम्हाला आता कळेल की नक्की काव्य सौंदर्यामध्ये तुम्हाला काय लिहायचं असतं. बघा, काव्य सौंदर्य, शेतकरी महिला आपल्या संसारामध्ये शेत जमिनीत अहोरात्र खपत असते. ती वाफ्याच्या सरीने कांदा लावते, मन दाबून ऊसांची कांडे जमिनीत पुरते. हे कष्ट भर उन्हात उन्हाची पर्वा न करता अविरत करत असते. ती जमिनीत आपले आयुष्य समर्पित करते, पुढचे हिरवे स्वप्न पाहते. सुगीच्या हंगामात जेव्हा तरारलेले हिरवेगार शेत फुलते तेव्हा जणू या हिरवेपणात तिचे कष्टच उगवून आलेले असतात. खोल विहिरीतून पोहऱ्याने ती पाणी उपसते व पिकांना पाजते. अशा प्रकारे संसार फुलवण्यासाठी शेतकरी स्त्री दररोज मातीत नांदत असते. तर हे काय लिहिलंय रे हे सगळं? तर हे सगळं त्या कवितेच्या ओळींचा अर्थ आहे. लक्षात घ्या, काव्य सौंदर्य म्हणजे काय, तर त्या कवितेच्या ओळींमध्ये दडलेला अर्थ. तुम्ही त्या ओळी व्यवस्थित वाचून तुम्हाला जशा प्रकारे समजेल अशा प्रकारे त्या कवितेच्या ओळींचा अर्थ तुम्हाला काव्य सौंदर्य या कन्सेप्ट मध्ये लिहायचा आहे. हा पूर्णपणे तो त्या ओळींचा अर्थ दिलेला आहे. म्हणजे बघा, आशय सौंदर्य हा पूर्णपणे कन्सेप्ट वेगळा आहे, काव्य सौंदर्य हा पूर्णपणे कन्सेप्ट वेगळा आहे. याच्यात लिहिण्याच्या गोष्टी आणि याच्यात लिहिण्याच्या गोष्टी या पूर्णपणे एकमेकांपेक्षा वेगळ्या आहेत. त्यानंतर शेवटचा जो पॅरेग्राफ असतो त्या पॅरेग्राफ मध्ये आपल्याला लिहायचं असतं भाषा सौंदर्य. हा आपला तिसरा पॅरेग्राफ आहे. काय लिहायचं असतं भाषा सौंदर्यामध्ये? तर ती जी कविता आहे ती कविता कशी आहे, आताच्या बोली भाषेतली आहे की प्राचीन आहे, यमक शब्दांचा वापर केलेला आहे की नाही, त्यानंतर अलंकारांचा वापर केलेला आहे की नाही, अर्थपूर्ण आहे की नाही, नादयुक्त आहे की नाही. तर या गोष्टी आपल्याला भाषा सौंदर्यामध्ये लिहायच्या असतात.
अतिशय साध्या सोज्वळ भाषेमध्ये कवितेतील शेतकरी आपले मनोगत व्यक्त करते. बघा, सगळ्यात पहिलं आपण लिहिलं या कवितेची भाषा कशी आहे, तर भाषा कशी आहे? साधी आणि सोज्वळ. तिच्या हृदयातील बोलांमधून ती सोसत असलेले कष्ट कळून येतात. बघा, तिच्या हृदयातील म्हणजे ती जी काही बोलत आहे, ती जे काही काम करत आहे, त्याच्यातून आपल्याला कळून येतं की तिचे कष्ट कसे आहेत. तिच्या अभिव्यक्तीसाठी कवयित्रीने या कवितेत लोकगीतांसारखा सैल छंद वापरलेला आहे. बघा, कसा छंद आहे? सैल छंद. कशासारखा? लोकगीतांसारखा. जी लोकगीतं असतात तशाच प्रकारची ही कविता आहे. नादयुक्त शब्दकळा हा या कवितेचा घाट आहे. बघा, नादयुक्त शब्दकळा म्हणजे ही कविता वाचताना आपल्याला एक विशिष्ट नाद निर्माण होतो, एखादं गाणं म्हणल्यासारखं आपल्याला वाटतं. त्यातल्या हिरवे होऊन मागे उरणे, रोज मातीत नांदणे या प्रतिमा काळीज हेलावून टाकणाऱ्या आहेत. बघा, या हृदयाला एकदम काय ते आहे भिडणाऱ्या शब्द ओळी कवीने या लिहिलेल्या आहेत. या कवितेत प्रत्ययकारी शब्द रचनेतून, बघा कसले शब्द वापरलेत, प्रत्ययकारी शब्द रचनेतून शेतकरी स्त्रीचे कष्टमय जीवन डोळ्यांसमोर साकारत व उलगडत जाते. तर तुम्हाला ही भाषा कशी आहे एक्झॅक्टली या कवितेची, या कवितेची नक्की काय विशेषता आहे, काय विशेषता आहे हे आपल्याला कशामध्ये भाषा सौंदर्यामध्ये लिहायचं असतं. तर असं 3 पॅरेग्राफ मध्ये तुम्हाला my dear students काय लिहायचं असतं? रसग्रहण. तर मला वाटतं रसग्रहण बद्दल सगळा डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल. अशा पद्धतीने 3 पॅरेग्राफ मध्ये रसग्रहण लिहिलं जातं. तरी तुम्हाला व्हिडिओ लाईक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.